तर हाय मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळची वेळ आज मी शापूची भाजी म्हणजे करायचं ठरवले. आणि अक्षरशः महिना दीड महिना झालं की मी शापूची भाजी पण नाही खाल्ले. तर म्हटलं चला आज शापूची भाजी पण करू आणि तसंच रेसिपी पण शेअर करू. म्हणजे आम्ही कसं बनवतो ना घरात, सॉरी सर्दी झाली तर. आणि कांदा पण कापले ना आत्ता, खूप 2 कांदा कापले. तर मला म्हणजे कांदा खूप आवडतं भाजीतला, त्यामुळं कांदा 2 कापले मी. चला मग बनवू लगेच. तर बघा मस्त तेल तापते आणि गरम गरम तेलात कांदा पण टाकला आणि लसूणही टाकते, मिरची पण टाकून टाकते लगेच. एवढंच टाकतो आम्ही. हे जरा गुलाबी कलर झालं की ह्याच्यात मुगाची डाळ टाकायचं आपल्याला. तर मुगाची डाळ पण मी भिजवून ठेवलेला आहे, परतून घेते आता. आणि कसं असतं माहिती आहे का, प्रत्येकाची भाजी करायची स्टाईल आहे ना वेगवेगळी असते. कोण कोण काय करतं तुम्हाला माहिती आहे का, फक्त लसूण आणि शापूची भाजी आणि शेंगदाण्याचा कूट टाकून बनवतात. ती पण एवढी सुंदर होती, काय सांगू तुम्हाला, खूप सुंदर भाजी होती. म्हणजे नाही का, ज्याला जो नाही खाणार आहे ना तो पण माणूस खाऊ शकतो. कोण कोण ह्याच्यात हरभऱ्याची डाळ पण टाकतात, कोण कोण लाल मसूर पण डाळ टाकतात. माझ्याकडे तर सगळं अवेलेबल आहे, पण मला मुगाची डाळ आवडते, त्यामुळे मी मुगाचीच डाळ टाकायला लागले. बघा थोडंसं गोल्डन ब्राऊन कलर आलं ना, ऑलमोस्ट येतच आहे. तर ह्याच्यात मी मुगाची डाळ टाकते. आणि मला आवडती शापूची भाजी. आणि शापूची भाजी जेव्हा माझा भाजीचा धंदा होता तेव्हा मी सारखं मेथीची भाजी जास्त नाही, पण शापूची भाजी जास्त खायची. आता बघा महिना दीड महिना लागतो मला भाजी खायला, म्हणजे अन्न लवकर होत नाही असं होतं. आणि त्यात आता भाज्या पण किती 30ला 40ला झाल्यात, आज 20ला भेटली म्हणून आणलं असं काही नाही. आज खाऊशीच वाटले होते मला, आज 50ला भेटली तरी मी आणले असते. तर बघा मस्त झाले आता. तर हे डाळ टाकते बघा, ते तेवढी डाळ नंतर टाकते. आता ही शापूची भाजी बघा, जास्त पाण्यातच धुवून घेते मी कधी पण.
बघा कशी भाजी. मीठ पण टाकून घेते. बाकीचे पण भाजी टाकायचे, पण आता मोबाईल खाली ठेवल्यानंतर मी टाकल, पण आता सध्या तुम्हाला दाखवण्यासाठी मीठ जरा कमीच टाकायला पाहिजे, आता खराब होईल, है का नाही. चला आता ही सगळी भाजी टाकून घेते आणि हे पण मुगाची डाळ पण टाकून घेते. तर बघा भाजी किती छान झालेली आणि शापूच्या भाजीचा मस्त वास यायला लागलाय, एक नंबर. बघा चपाती, बघा चपाती. तुम्ही म्हणत असाल ह्याच्यावर चपाती करते, मला ह्याच्यावरच आवडतं, असं भरा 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 चपाती करता येतं. पोलपटवर ना सवय नाही ना मला, आणि पोलपटवर मला लवकर जमणार पण नाही, त्याच्यात एका मिनिटात होऊन जातं. चला भाजी पण शिजली आपली. बघा बघा कशी झाली भाजी, मस्त झाली का नाही. चला आता संध्याकाळच्या 4-5 चपात्या करते. कॅमेरामॅन फोकस इकडे या जरा, एवढं लांब लांब झालंय. आज महाराजांना कॅमेरा पकडायला लावले, ते जवळ लांब करतात. ते आपला कॅमेरा ना सेट करून घ्यायला पाहिजे, आहे का नाही. सारखं कोणाला बोलवण्यापेक्षा आपण आपलं केलेलं परवडतं. माझ्या चपात्या आवडतात का तुम्ही कमेंटमध्ये सांगा बरं का मला. साध्या सिंपल. तर मित्रांनो कसं वाटलं आजचा व्हिडिओ सांगा मला कमेंटमध्ये, कारण व्हिडिओ परत मोठा होईल म्हणून आपल्या थोडक्यातच मी. आणि ऑलमोस्ट भाजी पण झाली आपली बघा. तर गॅस पण बंद करून टाकते. तर या मग शापूची भाजी आणि चपाती खायला. Bye bye.